श्रोते हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं कथासरिता या यूट्यूब चॅनलवर. या रूपक मालिकेमध्ये आपण ऐकत आहोत प्रसिद्ध साहित्यकार बाबासाहेब पुरंदरे लिखित महाराज शिवछत्रपती यांच्या बालपणापासूनच्या कधीही न ऐकलेल्या शूरगाथांचा सारांश. तर श्रोते हो, पुढे जाण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच शेअर आणि कमेंट करा, जेणेकरून माझ्यापर्यंत तुमच्या भावना पोहोचतील. जय भवानी, जय शिवाजी. तर श्रोते हो, शिवरायांची शूरगाथा ऐकण्यापूर्वी आपण लेखकांनी प्रथम महाराष्ट्राचे अप्रतिम वर्णन केले आहे. महाराष्ट्र कसा वैभव संपन्न होता हे पाहूया. अजिंठ्याची लेणी आणि वेरूळची लेणी म्हणजे सह्याद्रीची राजलेणी. इतकी जडावदार लेणी श्रीमंतीचा तोरा मिरवणाऱ्या नागाधिराज हिमालयालाही लाभली नव्हती. अजिंठा ते वेरूळ या सहस्र वर्षांच्या दोन कालाग्रांवर उभी असलेली ही सुंदर लेणी म्हणजे त्या सहस्र वर्षातील महाराष्ट्राच्या वैभवाच्या रत्नखचित अब्दागिरीच. महाराष्ट्राच्या आर्थिक, सांस्कृतिक, शास्त्रीय आणि राजकीय संपन्नतेच्या या दुधुंबीच. वेरूळचे कैलास लेणे म्हणजे कैलासनाथांचे देऊळ आणि राऊळही. शिवपार्वती आणि गणेश सरस्वती यांचा हा संसारच. खरोखर वेरूळ म्हणजे इंद्रसभा आणि वेरूळ म्हणजे मयसभा. वेरूळ म्हणजे मराठी कला, मराठी मन, मराठी धन आणि मराठी चिक चिकाटी. हे कैलास लेणे पूर्ण करण्यास महाराष्ट्राच्या पिढ्यानपिढ्या खर्च झाल्या. ही अशी होती मराठी जिद्द. दारी गजांत लक्ष्मी जणू पौर्णिमा सुखाची. श्रोते हो, देवदेवतांची आणि ऋषीमुनींची नाती महाराष्ट्राच्या भूमीशी फार फार जवळची होती. रुक्मिणी ही महाराष्ट्राची कन्या म्हणजे यदुराज श्रीकृष्ण हा महाराष्ट्राचा जावई. प्रभू रामचंद्र आणि सीता यांनीच दंडकारण्यात गोदावरी पर्णकुटी सजविली आणि संसार केला. म्हणजे महाराष्ट्राची पहिली गृहलक्ष्मी सीता होती. मराठ्यांची राज्यलक्ष्मी आणि गृहलक्ष्मी सकल सौभाग्य संपन्न वज्रचुडेमंडित होती. ती अंगना व वीरांगना होती.
अनेक राजघराण्यांनी, रणशूरांनी, पंडितांनी, संत महंतांनी, कलावंतांनी, व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी महाराष्ट्र सर्वांगाने सजलेला होता. महाराष्ट्राच्या राजसभांची, पंडित सभांची आणि बाजारपेठांची कीर्ती दाही दिशांना दरवळत होती. सर्व कला आणि विद्या भरजरी पैठणीसारख्या झगमगत होत्या. येथे काव्या इतकी सुंदर कैलास लेणी आणि कैलास लेण्यांइतकी सुंदर काव्ये निर्माण होत होती. पैठण, सिन्नर, तेर, ठाणे वगैरे वैभवाने नटलेली होती. राज्यकर्ते प्रजेवर अपार माया करीत होते. राज्याच्या सीमा निर्धास्त होत्या. स्वराज्याच्या हितरक्षणासाठी मुत्सद्दी आणि चतुरंग सेना सदैव जाग्या झाल्या. खेडोपाडी आनंदात होती. दाना वैरण अपरंपार पिकत होता. कुणीही अन्नासाठी वणवण नव्हता. दारी याचक, अतिथी, गरजवंत विद्यार्थी आला तर घरधन्याला व गृहिणींना काय तो आनंद होत असे. भिक्षा मागणारे याचक पोटभर भिकारी नसत, पण ते स ते असत व्रतस्थ आणि ते असत देव देवभक्त. अन्नकोट घालणारा महाराष्ट्र तृप्त, समृद्ध, दानशील होता. सुंदर सुंदर मंदिरात अप्रतिम मूर्त्या होत्या. रती मदनांनीही लाजावे असे लावण्य या मूर्तीत होते. मंदिरात दुमदुमत स्तोत्रामंत्रांचे स्वर, घमघमत सुगंध. ही मंदिरं म्हणजे ज्ञानपीठे होती. यातील सभामंडप म्हणजे ललित कलांचे रंगमंच होते. कीर्तने, प्रवचने, वेदपठण आणि वादविवाद येथे होत. पंडितांच्या सभा येथे गाजत. कुशल कलावंतांची गायने, वादने आणि नृत्ये या रंगशिलांवर होत. चित्रकला आणि रांगोळ्या येथे रंगत. अवघ्या कला, विद्या, शास्त्रे, संपत्ती, सुखे, दुखे, दाने आणि गाऱ्हाणी मांडली जात. मंदिरातील देवापुढे महाराष्ट्र श्रीचरणी तत्पर होता. इंद्राची ही अंबारी जणू महाराष्ट्राची देवगिरी. महाराष्ट्राच्या यादव राजांची ही राजधानी. मराठ्यांचा गरुड ध्वज या देवगिरीवर दिमाखात फडकत होता. यादव राजे स्वतःला म्हणवून घेत.
पृथ्वीवल्लभ देवगिरी पुरवर पुरंदर. हा किल्ला राजा भिल्लव यादवाने राजधानीच्या दृष्टीने सिद्ध केला. महाराष्ट्रातील अगणित किल्ल्यात देवगिरी किल्ल्यासारखी जडणघडण कोणत्याही किल्ल्याची नाही. या गड्या गडाच्या चोरवाटा, भुयारे, फसवे रस्ते, दुर्लंघ्य खंदक, बेलाग कडे, नाकेबंदीच्या व मार माऱ्याच्या अचूक जागा आणि अभेद्य तटबंदी पाहून सह्याद्रीतील राजगड, पन्हाळगड ही देवगिरीला मुजरे करतील. श्रोते हो, आपल्या आपल्यातील किती जणांनी हा देवगिरी किल्ला पाहिला आहे? प्लीज कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी पाहिला नसेल तर या दिवाळीत नक्की पहा बरं का. हा किल्ला डोंगरी आहे, पण त्याच्या पायथ्याला सभोवार तीन पदरी प्रचंड भुईकोट आहे. म्हणजे अतिविशाल भुईकोट किल्ल्यात हा डोंगरी देवगिरी किल्ला ताठ उभा आहे. भुईकोटाला प्रचंड खंदक आहे. आतल्या डोंगरी देवगिरीलाही प्रचंड खंदक आहे. मराठ्यांचा राजा आणि राजधानी अशी बलाढ्य अन अजिंक्य होती. देवगिरीलाच देवगड वा धारागिरी असेही म्हणत. देवगिरी सुंदर होती, समर्थ होती. श्रोते हो, गडाच्या सभोवती वैभवसंपन्न नगरी होती. या राजनगरीला भव्य दरवाजे होते. आत विशाल राजवाडे, सुंदर मंदिरे, राजरस्ते, पाठशाळा, बाजारपेठा, नागरिकांची घरे, अश्वशाळा, गजशाळा, सुंदर जलाशय आणि राजकारभारांचे निरनिराळे प्रासाद होते. याच देवगिरीवर राजा भिल्लव, सिंघनदेव, कृष्णदेव, महादेव वगैरे यादव राजे राज्य करून गेले. अनेक महापुरुषांचे, पंडितांचे व कलावंतांचे सन्मान याच देवगिरीच्या राजसभेत तर झाले. देवेंद्राचे वैभव येथे यादवेंद्रांनी भोगले. असंख्य सैन्य दलांचे जयघोष आणि दुदुंबींचे ध्वनी येथे कोंदले. श्रोते हो, एक देवगिरीच काय, पण सह्याद्रीतील सारेच गडेकोट अजिंक्य होते. सीतेच्या अंतःकरणात प्रवेश मिळणे जसे रावणाला अशक्य होते, तसेच मराठ्यांच्या गडकोटात प्रवेश मिळणे शत्रूला अशक्य होते. महाराष्ट्राला परमेश्वराने दोन अलौकिक अन अनमोल देणग्या दिल्या. उत्तुंग सह्याद्री आणि अथांग समुद्र या त्या देणग्या. जोपर्यंत मराठे या सह्याद्रीचं आणि समुद्राचे जीवापाड रक्षण करीत होते, तोपर्यंत सह्याद्रीने आणि समुद्रानेही महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याचे रक्षण केले.
लष्करीदृष्ट्या निसर्गतःच महाराष्ट्रासारखा बळकट प्रदेश दुसरा क्वचितच असेल. तर श्रोते हो, हे झाले महाराष्ट्राचे वैभवसंपन्न वर्णन. अशाच आपण पुढील भागात पाह पाहत आहोत शिवरायांच्या जन्माआधीच्या काही कथा ज्या महाराष्ट्रात घडून गेल्या. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.